एक अंदर की बात है. सभापती महोदय, मला मला एक गोष्ट बोलायला सांगा.
बोला बोला, पण शॉर्टकट कर जरा.
सभापती महोदय, यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले.
नागपूरच्या विषयावर बोला आपण.
मला माफ करा, मोदी साहेबांना भेटले, मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो, पुन्हा येतो. इकडे येऊन पलटी मारली. तुम्ही पण गेले होते, तुम्ही पण गेले होते. तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते, तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा. नंतर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली. ही मला
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
गोष्ट माहीत आहे, मला माहीत आहे. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, आम्ही जे केलं ते खुलेआम केलं, आम्ही जे केलं खुलेआम केलं, आम्ही लपून छपून गेलो नाही.